Praise the Lord. ख्रिस्तात सर्वांना सलाम. सर्व गौरव देवाला की तुम्ही आज हा व्हिडिओ पाहत आहात. मी आशा धरतो की तुम्हापैकी सर्वजण आरोग्यदायी आहेत व तुम्ही प्रभूमध्ये दिवसानुदिवस वाढत आहात. आज आपण पाहणार आहोत की बाप्तिस्मा घेणे गरजेचे आहे का, बुडून की पाणी शिंपडून. एक अशी आज्ञा किंवा एक अशी गोष्ट जिथे भरपूर ख्रिस्ती लोकांना व इतर लोकांना प्रश्न पडतो. बाप्तिस्मा म्हणजे काय? बाप्तिस्मा घेणे गरजेचे आहे का? तारण प्राप्ती होण्यासाठी बाप्तिस्मा घ्यावा लागतो का? नेमका बाप्तिस्मा कसा, बुडून की पाणी शिंपडून? भरपूर ख्रिस्ती मंडळीत लहान बाळाला पाणी शिंपडून बाप्तिस्मा दिला जातो. का हे योग्य आहे का? बाप्तिस्मा कोणी, कधी व कसा घ्यावा या सगळ्या गोष्टीवर मनन करणे एक ख्रिस्ती व्यक्तीसाठी खूप गरजेचे आहे. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे बाप्तिस्मा म्हणजे काय? बाप्तिस्मा एक प्रतीक आहे, एक चिन्ह आहे जे दर्शविते की तुम्ही पूर्णपणे येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवता. एक वचन आहे की तुम्ही त्याच्या आज्ञा पाळाल. बाप्तिस्मा एक सुंदर चित्र आहे जे दाखवते की आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्यासाठी काय केले आहे. बाप्तिस्मा एक समर्पण आहे की मी आपल्या परमेश्वरासाठी जगेल. जेव्हा आपण पाण्यामध्ये पूर्णपणे बुडलेलो असतो, हे चित्र दर्शविते की आपण आपल्या प्रभूबरोबर पुरले गेलो. आपण त्या मरणातील बाप्तिस्म्याने त्याचबरोबर पुरले गेलो. जेव्हा आपण पाण्यातून बाहेर येतो, हे दर्शविते की आपण त्याच्याबरोबर पुनरुत्थित झालो आहे, ख्रिस्तमध्ये नवीन जीवनासाठी उठविले गेलो आहे. रोमकरासपत्र सहावा अध्याय तीन ते सातमध्ये सांगितले आहे, आपण जितक्यांनी ख्रिस्त येशूमध्ये बाप्तिस्मा घेतला तितक्यांनी त्याच्या मरणात बाप्तिस्मा घेतला. याविषयी तुम्ही अजाण आहात काय? तर मग आपण आपल्या मरणातील बाप्तिस्म्याने त्याचबरोबर पुरले गेलो, यासाठी की ज्याप्रमाणे ख्रिस्त पित्याच्या गौरवाने मेलेल्यातून उठविला गेला, त्याचप्रमाणे आपण आपणही जीवनाच्या नाविन्यात वागणूक करावी. जर आपण त्याच्या मरणाच्या प्रतिरूपाने त्याचबरोबर संयुक्त झालो आहो, तर त्याच्या उठविण्याच्याही प्रतिरूपाने त्याचबरोबर संयुक्त होऊ. बाप्तिस्मा घेणे माझ्यासाठी गरजेचं आहे का? मार्क सोळा सोळा सांगते, जो विश्वास धरितो व बाप्तिस्मा घेतो त्याचे तारण होईल, जो विश्वास धरीत नाही तो दंडास योग्य ठरेल. मत्तय अठ्ठावीस एकोणीस आणि वीसमध्ये सांगितले आहे, यास्तव तुम्ही जाऊन सर्व राष्ट्रातील लोकांस शिष्य करा, त्यास पित्याच्या, पुत्राच्या व पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या.
जे सर्व काही मी तुम्हास आज्ञापिले आहे ते पाळावयास त्यास शिकवा, आणि पहा, युगाच्या समाप्तीपर्यंत मी सदोदित तुम्हाबरोबर आहे. आपण बाप्तिस्मा घेणे गरजेचे आहे कारण ही आपल्या परमेश्वराकडून एक आज्ञा आहे. आपण बाप्तिस्मा घेतो कारण हे करण्यासाठी आपल्याला आपल्या परमेश्वराने सांगितले आहे. आणि अनेक वचन आहेत जिथे बाप्तिस्मा गरजेचा आहे असे आपणास दिसून येते. पण मत्तय अठ्ठावीस एकोणीस वीसमध्ये येशूने हे स्पष्ट सांगितले आहे व ह्या गोष्टीवर पुढं चर्चा करणे गरजेचे नाही, कारण येशूने पहिलेच हे स्पष्ट केले आहे. आता तुम्ही या वचनाला कसे घेता हे तुम्हावर आहे. आपला तिसरा प्रश्न म्हणजे तारणासाठी बाप्तिस्मा गरजेचा आहे का? तारणासाठी बाप्तिस्मा गरजेचा नाही. तारणासाठी येशू ख्रिस्ताची कृपा व येशू ख्रिस्तावरील विश्वास या व्यतिरिक्त कशाचीही आवश्यकता नाही. पण जर कोणी असे म्हणत असेल की तारणासाठी बाप्तिस्मा आवश्यक आहे, तर असे म्हणणे म्हणजे हे तारण स्वतःच्या कामावर आधारित आहे असे शिकवणे होईल आणि असे शिकवणे शस शास्त्रविरोधी आहे. सुवार्तामध्ये काही अधिक जोडणे म्हणजे असे म्हणणे की येशूची क्रुसावर अर्पण व त्याचा मृत्यू तारणासाठी पुरेसा नाही. तारणसाठी बाप्तिस्मा गरजेचा आहे असे म्हणणे म्हणजे असे व्यक्त व सिद्ध करणे की आपण आपली शरीराची चांगली कामे म्हणजे बाप्तिस्मा ही येशूच्या क्रुसावर अर्पण यास जोडिले पाहिजे, जेणेकरून तारणासाठी लागणारी आवश्यकता पूर्ण होईल. पण तुम्हाला वाटते का की हे सत्य आहे? मुळीच नाही. आपलं तारण कृपेनेच विश्वासाच्या द्वारे झाले आहे. आपला चौथा प्रश्न म्हणजे बाप्तिस्मा कोणी, कधी व कसा घ्यावा? मत्तय अठ्ठावीस अठरामध्ये सांगितले आहे, तेव्हा येशू जवळ येऊन त्यास म्हणाला, स्वर्गात आणि पृथ्वीवर सर्व अधिकार मला दिला आहे. प्रेषित दोन अडतीसमध्ये सांगितले आहे, पेत्र त्यास म्हणाला, पश्चाताप करा आणि पापांची क्षमा व्हावी म्हणून तुम्ही प्रत्येकजण येशू ख्रिस्ताच्या नामात बाप्तिस्मा घ्या, म्हणजे पवित्र आत्म्याचे दान तुम्हाला प्राप्त होईल. प्रेषित बावीस सोळामध्ये सांगितले आहे, तर आता उशीर का करतोस? उठ, त्याच्या नामाने दावा करून बाप्तिस्मा घे आणि आपल्या पातकांचे क्षालन कर.
जर या सगळ्या गोष्टींचा तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला समजून येईल की बाप्तिस्मा एक अशी व्यक्ती घेऊ शकते जिने पूर्णपणे येशूला स्वीकारला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे बाप्तिस्मा कशा प्रकारे घेतला जातो. जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला समजून येईल की नवीन करार हे मूळ ग्रीक भाषेत लिहिलं गेलेलं होतं. जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला समजेल की बाप्तिस्मा हा एक ग्रीक शब्द बॅप्टिमॉसमधून येतो, ज्याचं क्रियापद म्हणजे वर्ब आहे बॅप्टाइझो, ज्याचा अर्थ आहे बुडविणे किंवा बुचकळणे. अजून जर तुम्ही प्रेषित आठ वाचाल तर तुम्हाला समजेल की जो षड होता तो पाण्यासाठी थांबला. जर बाप्तिस्मा पाणी शिंपडून चालला असता तर फिलिपने त्यांच्या मगातून किंवा कटोऱ्यामधून पाणी घेऊन त्यांना बाप्तिस्मा दिला असता, पण त्याने तसे केले नाही. तर जेव्हा ते अशा जागी पोहोचले जिथे भरपूर पाणी होते तेव्हा षड म्हणतो की मला बाप्तिस्मा घेण्यास काय अडचण. तर बाळाचा बाप्तिस्मा पाणी शिंपडणे बायबलमध्ये कुठेही नाही व जरी तुमचा असा झाला असेल तरी ते कुठेही मोजले जाणार नाही. बाप्तिस्मा घेणे ही एक आज्ञा आहे, एक कमांड आहे, एक समर्पण आहे. पेत्राने तीन हजार लोकांना बाप्तिस्मा दिला. कित्येक जागी शिक्ष शिष्यांनी बाप्तिस्मा दिले. जर हे गरजेचे नसते तर शिष्य व येशू यांनी हे का केले असते? काही लोक असे बोलतात की येशूच्या बाजूला जो चोर होता त्याचाही देखीलही बाप्तिस्मा नव्हता झाला, तरी पण तो आज स्वर्गात आहे. हो, नक्कीच तो स्वर्गात आहे, पण जेव्हा त्यांनी येशूला स्वीकारलं त्यावेळेस त्याची परिस्थिती नव्हती की तो त्या क्रुसावरून खाली उतरून बाप्तिस्मा घ्यावा. जर त्याची परिस्थिती असती तर त्यांनी नक्कीच बाप्तिस्मा घेतला असता व येशूच्या मागे मागे चालला असता, पण त्याची ती परिस्थिती नव्हती, त्यामुळं त्यावेळेस तो बाप्तिस्मा घेऊ शकला नाही. पण ह्याचा अर्थ हे नाही की आपली परिस्थिती असूनही आपण देवानी दिलेली आज्ञा, ही जी आज्ञा आहे की बाप्तिस्मा घ्या, ही आज्ञा आपण पाळू नये, हे चुकीचं आहे. ही तुम्हास एक विनंती आहे की जर तुम्ही ह्या गोष्टीबद्दल अजाण असाल व तुम्हाला खात्री नाही तर प्रार्थनेमध्ये ह्या गोष्टी प्रभूला नक्की सांगा व तुमच्या मंडळीच्या सेवकाला विचारा. एक खरा देवाचा सेवक तुमच्या प्रश्नाचं नक्की उत्तर देईल व तुम्हाला पूर्ण पाण्यात बुडून बाप्तिस्मा देईल. घाबरू नका, तर खंबीरपणे हे पाऊल घ्या, कारण ही परमेश्वराकडून एक आज्ञा आहे. देव तुम्हा सर्वांस सद्बुद्धी व आशीर्वाद देवो व त्याची कृपा तुम्हाबरोबर आज, उद्या व सर्व काळ असो. आमेन.